नमस्कार मंडळी, मी Varsha Yewale माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला मग ब्लॉग सुरू करूयात. गेलेल्या ब्लॉगमध्ये आपण रंधा फॉल पाहिला, आज आपण भंडारदरा धरण पाहणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता, इथं आम्ही रंधा फॉल फिरून आल्यानंतर भंडारदरा धरणावर आलेलो होतो. आता हे भंडारदरा धरण मस्त छान गच्च असं पाण्याने भरलेलं आहे आणि हे भंडारदरा धरण पूर्ण भंडारदऱ्याला म्हणजे पूर्ण 100 एकरमध्ये हे धरण आहे आणि हे धरण ना इंग्रजाच्या काळात इंग्रजांनी बनवलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता आसपासचा परिसर आणि एवढं वातावरण भारी होतं विचारूच नका. आणि खूप सारे माणसं फिरायला आलेले होते आणि हळूहळू आम्ही धरणाच्या साईडला चाललेलो होतो, कारण माझ्या पोरांना पाण्यात खेळायचं होतं म्हणून कुठंतरी छोटीशी जागा आम्ही धरणाला साईडला पाहत होतो की जिथं आम्ही पाण्यात उतरून खेळू शकू, म्हणजे मुलांनाही पाण्यात उतरून त्यांनाही पाण्यात खेळता येईल. साईड साईडला थोडंसं खोल कमी आहे आणि वाळू वगैरे असतं जिथं आपण पाण्यात उतरून खेळू शकू, म्हणजे एक नितळ जागा. तर तुम्ही पाहू शकता इथं आम्ही धरणावर आलोत आणि तशीच काहीशी जागा आम्ही निवडली, म्हणजे सापडली धरणाच्या साईडला किनाऱ्याला आम्ही बसलो. तुम्ही पाहू शकता पाण्यातून खडक माती सर्व दिसत आहे. इथं साईडला पाणी खूप जास्त नव्हतं, फक्त आपण म्हणजे गुडघ्यालाही कमी एवढ्या पाण्यात आम्ही होतो.
धमे इतक्या लांब जाऊ नको तू.
पुढं पुढं गेलं तर धरण खूप खोल आहे.
काय करायचं तिथं?
बोटी सुरू होत्या, ज्यांना बोटिंग करायची ते हौसाने इथं बोटिंग करीत होते, तुम्ही पाहू शकता.
बाळू बाहेर जरा घेऊन.
आणि इथं माझे मुलं वगैरे सर्व पाण्यात उतरले. आम्ही मस्त छान इथं पाण्यात उतरून एन्जॉय केला आणि पाण्यात खेळून वगैरे झाल्यानंतर आम्ही पुढं निघालो होतो अमृतेश्वरला. आता इथून पुढं रतनवाडी आहे, चांगली 10 किलोमीटर 10-15 किलोमीटर असेल. तर आता आम्ही निघालेलो रतनवाडी म्हणजे अमृतेश्वरच्या दर्शनाला. पण जाताना तुम्ही पाहू शकता रस्त्याचं वातावरण किती भारी होतं आणि इथंच हे रस्त्याने आम्ही फिरत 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 अमृतेश्वरला गेलो. तर इथं 2-4 किलोमीटरवर गाडी पुढं गेली आणि नंतर आम्ही गाडीला इथं स्टॉप केलं, कारण दुपारच्या 2:30 वाजून गेलेले होत्या आणि सगळ्यांना खूप सारी भूक लागली होती. मग एक छोटंसं छानसं असं ठिकाण बघून आम्ही इथं गाडी थांबवणार होतो, कारण रस्त्यानी एवढं भारी वातावरण, पूर्ण जंगल जंगल जंगल, सह्याद्रीचे डोंगरं आणि सह्याद्रीच्या डोंगराला धुक्याने झाकून घेतलेलं आणि जंगल असं गच्च आणि साईडनी सर्व आपले तांदळाचे शेतं, एवढं भारी वातावरण, एक नंबर. आणि रविवार होता म्हणून माणसं सर्व खूप सारे फिरायला आलेले होते, गाडी गर्दी खूप होती. आणि थोडंसं पुढं जाऊन आम्ही इथं गाडी थांबवली, म्हणजे छान मस्त टॉप होता, छोटंसं गाव होतं आणि साईडला तर आहा, जणू असं वाटत होतं स्वर्गातच आलोत, असं वातावरण होतं. तर म्हणलं चला मग आपण इथंच उतरू आणि इथंच जेवण वगैरे करू. मग उतरलो आम्ही खाली आणि इथं ना काही छोटे छोटे मुली भुईमुगाच्या शेंगा भाजलेल्या शिजलेल्या विकायला घेऊन येत होत्या. म्हणजे असत्यात सर्व रस्त्याने अशा मुली आहेत न, गावातले गावकरी. म्हणजे हे सुट्टी म्हणून आज ह्या पोरी मुली इथं शेंगा वगैरे विकत होत्या. नाहीतर आजी आजोबा गावातले बरेच माणसं हे सर्व काम इथं करतात. टुरिस्ट म्हणजे जेवढे माणसं फिरायला येतात त्याच्यावरच यांना म्हणजे जे प्रॉफिट बिफिट पैसे कमवायचे ते भेटतं. कारण यांच्यापासून सिटी खूप दूर आहे, ते सिटीत जाऊ शकत नाहीत. आता हे बाहेरचे टुरिस्ट आलेले हाच त्यांचा इन्कमचा स्रोत आहे. तर ह्या मुलींपासून आम्ही शेंगा वगैरे घेतल्या आणि पुढे जाऊन आम्ही गाडी थांबवली. नंतर आम्ही उतरलो गाडीतून. तुम्ही पाहू शकता बाहेरचा नजारा काय आहे. खूप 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 मस्त आणि खूप छान. आणि सर्व आसपास इथं आहेत हे तांदळाचे शेत आणि तुम्ही पाहू शकता पूर्ण ढग डोंगरात गुंतलेले आहेत आणि हलकी हलकी झिमझिंबी राहून राहून येत होती आणि धुकं तर उघडतच नव्हतं. तर इथं समोर आम्हाला जेवायला बसायचं होतं. तर आता मी ब्लॉग शूट केला बरं का, पण जेवताच्या वेळेचा ब्लॉग शूट नाही केला, विसरून गेले, कारण भुका लागल्या होत्या. पटापट बॅगीमधलं काढलं आणि सगळे जेवायला बसले. काही नाही, मस्त मसाला वांग, बाजरीच्या भाकरी, शेंगदाण्याची चटणी, लोणचं आणि दही हे सर्व खायला मी सोबत घेऊन आलेले होते. आणि आम्ही नाही तर चहा करण्यासाठी पातेलंही घेऊन आलो होतो, साखरपत्ती, दूध सगळं सोबत आणलेलं होतं. आणि मस्त एक दोन वेळेस चहा देखील आम्ही करून पिलेलो होतो. तर इथं मस्त चटई टाकली आणि जेवणं केलं. ते आता समोर पाहू शकता तुम्ही, मी नाही तर डोंगराची वगैरे शूटिंग घेतलेली, पूर्ण डोंगरावर धुकं उतरलेलं आहे आणि तांदळाचे शेत तर एवढे भारी दिसतात ना. आणि छान छोटीशी वस्ती इथं शेतात आणि डोंगराच्या कोपऱ्यात म्हणजे डोंगराच्या पोटात बसलेली, खूप भारी. तुम्ही पाहू शकता हे धान, इकडं धान बोललं जातं ह्याला. तर मस्त असं हिरवंगार तांदळाचं पीक, साईडनी गच्च भरलेले डोंगर, ज्याच्यावर मस्त हिरवीगार झाडी, वरतून उतरलेलं धुकं आणि काय बोलावं आणि काय म्हणजे त्याच्याविषयी ती गोष्ट अनुभवल्याशिवाय कळतच नाही. एवढं भारी वातावरण होतं. मस्त आम्ही व्हिडिओ वगैरे शूटिंग केले, मस्त फिरलो. तुम्ही पाहू शकता छान पाठीमागं डोंगरावरचं धुकं, पाणी, धबधबा आणि मस्त असा छान मी इथे एक व्हिडिओ शूटिंग केलेला होता शॉर्ट व्हिडिओसाठी. छान धानामध्ये घुसले, साईडला पाणी वाहत होतं.
अरे यार, एवढी भारी मजा येत होती ना, खूप भारी वाटत होतं. आणि खूप सारे असे आमच्यासारखे माणसं इथं फिरायला आलेले होते. आता इथं आमचं सगळ्यांचे फोटो वगैरे काढून फिरून वगैरे झालेलं आणि लगेच आम्ही निघालेलो अमृतेश्वरच्या मंदिरात. इथून आता फक्त 7-8 किलोमीटर राहिलेलं होतं. अर्ध्याक्षा घंट्यात आम्ही तिथं पोहोचणार होतो. तर इथं सगळ्यांनी आवडीने व्हिडिओ शूटिंग केले, माझ्या मुलांनीही केले, मीही केले. असं भारी पिक्चरमधल्यासारखंच वातावरण वाटत होतं. तर आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते आणि पुढच्या ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत अमृतेश्वरचं मंदिर. आणि अमृतेश्वरच्या मंदिरानंतर मी तुम्हाला थोडंफार घाटघरचंही दाखवणार आहे. आणि घाटघरचा नजारा तर एवढा भारी होता ना, तुम्ही पाहतान तर हपकूनच जातान. तर पुढचा येणारा ब्लॉगही बिलकुल मिस करू नका. या ब्लॉगपेक्षाही भारी समोरचा ब्लॉग असणार आहे. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.